सांगोल्डा येथे एका भाड्याच्या दुचाकीवर आलेल्या पर्यटकांनी स्थानिक कार चालक सावळाराम साळगावकर यांना क्रूरपणे मारहाण करत त्यांच्या वाहनाची तोडफोड केली. ही संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून साळगाव पोलिसांनी त्वरित कारवाई करत नाशिक येथील फैज आणि अरफान या दोघांना अटक केली आहे. पुढील तपास सुरू आहे.
बाईक खंयची? एक सेकंड.
हो कोण?
अरे, क्या हुआ था? क्यों मारा वो ड्राइवर को?
मारा क्यों रे? क्या हुआ था?
क्यों मारा था वो ड्राइवर को? क्यों मारा?
हाँ?
सर, कितें जालें सांगा. कितें कितें जालें?
म्हाका मारलो, हेल्मेटांनी मारला म्हाका पळय. हेल्मेटा घालून घालून मारला हेंच्यांनी.
कोण ते?
टुरिस्ट ते.
टुरिस्ट. कितें, खंय खंय एक्झॅक्टली जालो हो इन्सिडंट? खंय जालो एक्झॅक्टली इन्सिडंट?
हो, हांगा सांगोल्डा.
सांगोल्डा. कितें, तुमी फोर व्हिलर आसले तुमच्या?
मारला.
कितले जाण आसले?
दोग जाण कितें आसले.
टुरिस्ट?
दोग जाण चौग जाण कितें आसले, म्हाका कांय खबर ना. मारीत रावले.
केतून मारले?
हेल्मेटा घालून घालून.
हेल्मेट. कितें, गाडी लागली?
म्हाका खबर ना कितें जाला तें. म्हाका येवन येवन मारला हेंच्यांनी.
तेंच्यांनी येवन तुमकां मारले?
हय, मागीर गाडी बी फोडला हेंच्यांनी.
गाडी फोडली?
हय, म्हाजी गाडी ग्लास फोडला.
आतां कितें जीएमसीत प्रिफर केला?
हय.
तेजी तकलेक भरपूर दूख जाल्लेली आसा. तेंच्यांनी कमीत कमी 20 तरी हेल्मेटां मारलेली आसा अशी दाम दाम करून.
ओके.
म्हाजो मिस्टर पणजे कामाक वयता. तो कामारसून साले येतालो, पोरवरच्यान सालिगांव पावल्लो. सो थंयसरूच ट्रॅफिकान तेजी गाडी मातशी तांकां, म्हाका फोन येयल्लो 6:30 सुमार ते की मातशी गाडी लागली आनी आपल्याचे आपली गाडी फुडलो हारसो फोडला आनी आपल्यारूय तकलेर हेल्मेट मारला म्हणून. सो तेणी सांगलें की आपूण आतां हॉस्पिटलान वयता म्हणून आनी कट केलो. आनी हांव जेन्ना हॉस्पिटलान वचोन पळयलें जाल्यार तेजी सगळी फूल तकली अशी हांगासर इतकी मोटी सुजलेली आसली. आनी मागीर आमी येयली तेका डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान, थंय बरोवन डॉक्टरान दिलें प्रायवेट हॉस्पिटलान की डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान चला. डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान वचोन आतां तेका जीएमसीन धाडला, थंय एडमीट केला. आतां तेजेर क्लॉट जाला म्हणून सांगलां तेंच्यांनी, डॉक्टरांनी. सो आतां एडमीट केला तेका. फुडलें कितें तें ते सांगतले डॉक्टर.
सांगता म्हटलें. तुमी अजून ताका पळोवंक ना?
पयलीं पयले.
पयलें.
आमी आतां हांगासर पुलीस स्टेशनार कंप्लेन दिवपाक येयल्या.
कंप्लेन दिवपाक गेले. कितें सांगलें पुलिसांनी?
तेंच्या वांगडा रिलेटिव्स आसा आमचे.
पुलिसांनी कितें सांगलें?
पुलिसांनी खूब बरें काम केलें. जेन्ना आमी तांकां सांगलें की अशें अशें जालां म्हणून, तेंच्यांनी रोखडें तेंचें काम करून तांकां अरेस्ट केलें.
अरेस्ट केले?
हय हय, केलें.
आतां दोगूय जाण हांगासर आहा?
हय, दोगूय जाण आसा. ते आमकां कळ्ळें की ते महाराष्ट्रान म्हणून, नाशिकचे आसले.
नासिकचे.
हय.
पूण ते मारपाचें अशें कितें कारण आसलें अशें कळना मेन कारण?
कांयच अशें कांय ना, जस्ट तेजी गाडी तेंच्या गाडयेक मातशी लागलेली. सो तेंच्यांनी येयले आनी सोमतेच तेका भायर पासून येवंक दिवंक ना. तुमी वायरल पयला आसतलो, व्हिडियो जाला तो, की तेका येवन कसो मारला तो, बेश्टेच येवन मारला तेजेर, तकलेर मारला, हारसो फोडला, सगली गाडी डॅमेज केल्या. तेकाय तकलेक खूब मार लागला. हांव अशें इतकें सांगूंक शकता की आतां हे ट्युरिस्ट येता आमच्या गोंयान, गोंयान बऱ्या भशेन तेंच्यांनी रावपाचें. अशें आमच्या आमच्या गोंयकारांक अशें मारपीट कित्याक करतात ते, तेंच आमकां कळना. आमी हरशीं कांयच करूंक नासलें, म्हाज्या मिस्टरान पासून आतां कांयच करूंक नासलें. जस्ट तेंची गाडी तांकां डॅश जाल्ली, तांकां कांय इंजरी कांयच जावंक नासली. सो तेंच्यांनी येवन मारला. सो आमकां जस्टीस जाय की कित्याक मारले तेंच्यांनी ते आतां.
कांय ना, मातशी तेजी कितें गाडी लागलेली म्हणटा वाटेक आनी मागीर तो तसोच फुडें गेलो. तितल्यान फुडें येयले ते, कांय जावंक ना, पडोंक ना म्हणून कांय जावंक ना. ते फुडें येयले आनी तेणें ताका ब्लॉक केलो आनी भायर सरले आनी ताका जडाजण तेजे आमी हेचेर आमी व्हिडियोर पळयला, व्हायरल जाला तो, मारीत रावले ताका आनी हेल्मेट मारला आनी तेजा हांगा येदो व्हडलो क्लॉट जाला हेका, हे सायडीक येद्दो जाला, रगत फूल भरलेलें आहा. मागीर थंयसून आमी ताका सेंट एंटनी हॉस्पिटलान थंय व्हेलो. तेणें डॉक्टरान बरोवन दिलें, तुमी ताका डिस्ट्रिक्टान व्हरा. मागीर डिस्ट्रिक्टानसून मागीर थंयसर तेंची हें चलना जालें तेंची स्कॅनिंगाची, CT scan. मागीर तेका हांगा व्हेला, आमचे बांबोळे व्हेला आतां.
बांबोळे येयलो.
थंय एडमीट केला.
एडमीट केला. आतां कंडिशन कशें आहा तेजें?
कंडिशन तेजें सगळें क्लॉट जाला ताका, आख्खें रगत भरलेलें आहा, फूल कंडिशन बॅड आहा.
कंडिशन फूल बॅड आहा, म्हणजे सारको सिरियस.
आनी हार्ट अटॅकाचो मनीस तो.
एटॅक येयलो ताका?
तेका एटॅक येयल्लो. 4 ब्लॉक आसले.
4 ब्लॉक आसले. तो खंयसून खंय वयतालो आनी खंयसर हो इन्सिडंट?
पणजेसून घरा येतालो, आमचे कामाक गेल्लो तो, SBIन कामाक आसतालो. थंयसून तो घरा येतालो, मागीर सांगोल्डा एक्सिडंट घडला.
ओके, तुमी आतां कितें सांगूंक सोदतात ह्या हेजेर? एक कितें मॅसेज आतां दिवंक सोदता कशें कितें?
म्हणजे तुमी येतात गोंयांत भोंवपाक, बरे भशेन भोंवा, जे खाया कितें आहा तें, पूण तुमी म्हणटा अशें सोरो पियान हें करून आनी कितें करतात आनी मदीं गाडयो, मदीं रस्त्या मदींच गाडयो चलयतात, तांकां कशें दिसता कोण जाणा, मदीं चलोवप आनी एक्सिडंट अशें मागीर एक्सिडंट करतात. आनी मागीर तुमी मारूं नाका न्हू, तुमकां कितें जाय जाल्यार एक दोन उतरां उलय कितें नाजाल्यार तुमी कंप्लेन करा पुलीस स्टेशनार, मारपाचें बरें न्हू.
ट्युरिस्ट गोंयांत येता आनी एक पयलींच बॅड इमेजूय जाल्ली आसा.
ते म्हणटा कितें गोंयकार आमी तांकां मारता म्हणटा. आतां लोकांनी पळोवपाचें न्हू सगळ्यांनी, कितें कोण कोणाक मारता पळय तो पळोवपाचें.
ओके, आतां कंडिशन तेजें पळयलां तुमी आतां?
कंडिशन बरें ना तेजें, सारे रगत भरलां फूल तेजें.
बरें ना, पुलिसांनी कशे तरेन आपलें काम केलें?
पुलिसांनी एकदम बरें, म्हणजे एकदम बरें केलें की अर्द्या वराच्या भितर तांकां धरून हाडून तांकां भितर घालून सोमती FIR तेंचेर फायल केली, सोमती केस फायल केली.
फास्ट एक्शन घेतले पुलिसांनी?
फास्ट फास्ट एकदम बरें केलें आपलें.